आपण आज आंतरपिकं म्हणजेच इंटिग्रेटेड फार्मिंगचं महत्त्व समजून घेऊ. इथे आपण दोन शेतकरी बघूया. काळे दादा हे जे आहेत ते फक्त ऊसाचं पीक घेतात आणि गोरे दादा आहेत ते ऊस त्याच्याबरोबरच इतर फळझाडं, मका, इतर भाज्या, इतर धान्य हे देखील लावतात आणि त्यांच्याकडे शेततळे देखील आहे. काळेदादांना भूक लागली की ते ऊस विकून त्याच्या पैशानी ते फिश विकत आणतात, मासे विकत आणतात. गोरेदादांना मात्र भूक लागल्यावर त्यांच्या शेततळ्यातील मासे काढून ते खातात. काळेदादा रासायनिक कीटनाशक वापरतात, गोरेदादा औषधी पानांपासून कीट नियंत्रण करतात. काळेदादा आजारी पडल्यानंतर त्यांना दवाखान्यात जावं लागतं आणि गोरेदादा मात्र आजारी पडल्यावर तिथल्याच औषधी वनस्पतींचा काढा करून पितात. ऊसाची किंमत घटली की काळेदादा खूपच दुःखी होतात. गोरेदादा मात्र दुःखी होत नाहीत, कारण त्यांच्याकडे मका, केळी, अंजीर, इतर फळझाडं असतात जे विकून त्यांना छान किंमत मिळते. ते आपली शेती वाढवतात, त्यामुळे त्यांच्या मुलांना देखील शेतीवरती काम करायला मिळतं. काळेदादांकडे काहीच राहत नाही, त्यांच्या मुलांना कामासाठी शहराकडे धाव घ्यावी लागते. गोरेदादा हे आंतरपिकं म्हणजेच इंटिग्रेटेड फार्मिंग करतात आणि काळेदादा मात्र एकच पीक घेतात, ज्याला मोनोक्रॉपिंग म्हणतात.